मित्रांनो, मी आता आलेलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील अतिशय नावाजलेलं असं महात्मा फुले कृषी विद्यापीठ या ठिकाणी आत्ताच अडतीसावा दीक्षांत समारंभ या ठिकाणी झालेला आहे आणि खूप कष्टमय अशा वातावरणामध्ये या मुलांनी ही पदवी ग्रहण केलेली आहे. तर आपण त्या मुलांना विचारूयात, काय वाटतंय तुम्हाला, कसा आनंद तुमचा झालेला आहे, काय सांगताल?
आम्हाला आजचा जो कार्यक्रम झाला तो खूप आवडला. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याची जशी इच्छा असते की आपला पदवी प्रदान सोहळा कसा असावा, त्याप्रमाणे हा सोहळा झालेला आहे आणि आम्ही अ, आमची डिग्री घेतलं तर आनंदित आहोत. तसेच या म- आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये येऊन सुद्धा आम्हाला भारी वाटलं. आमचा कार्यक्रम भारी केल्याबद्दल युनिव्हर्सिटी सुद्धा आम्ही धन्यवाद मानतो.
आता पदवी घेतल्यानंतर पुढची दिशा काय असणार आहे, काय वाटतंय तुम्हाला पुढच्या अ, वाटचालीमध्ये आपल्या देशासाठी, राज्यासाठी आपलं कार्य कसं असणार आहे, काय पुढचं भविष्य तुम्ही ठरवलेलं आहे का?
भविष्यामध्ये आम्ही आता आमच्या डिग्रीचा वापर वापर करून शेतकऱ्यांसाठी जे- जेवढं आम्हाला चांगलं करता येईल तेवढं करेल व शेतीत नवीन नवीन अ, अ, प्रयोग करून नवीन नवीन गोष्टी हे करण्यात येतील व शेतकऱ्यांच्या जेवढ्या हिताच्या गोष्टी होतील शे- शेतीमधून या आमच्या डिग्रीच्या उपयोगातून तेवढं करण्याचा आम्ही प्रयत्न करेल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या विद्यार्थ्यांनी आता आपल्या बरोबर मनोगत व्यक्त केलेला आहे आणि अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तर अ, पाहूयात आता पुढील भविष्यामध्ये या विद्यार्थ्यांच्या हातून आपले पद्ध देशाची आणि राज्याची सेवा घडणार आहे. तर पाहत राहा आपला परिसर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.